सप्तशृंगी गाडाच्या पायथ्याशी विवाह लघवीचा बहाणा करून नवरी वाटेतून पळाली कळवण तरुणांचे खोटे लग्न लावून लाखोंचा गंडा घालणारे मायले गजाड सविस्तर बातमी अशी की विवाह इच्छुक गरजू तरुणांचे खोटे लग्न लावून देत लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या यशोदा उर्फ केशरबाई किसन पवार वय पंचेचाळीस वर्ष जालेराम किसन पवार वय सत्तावीस वर्ष दोघे राहणार वेरुळे तालुका कळवण जिल्हा नाशिक या मायलेकास अभोणा पोलिसांनी बड्या ठोकल्या न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे या तोतया शुभमंगलची राज्यात मोठी टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त होत असून इतर गुन्हेगारी कारवायांशी त्यांचा काही संबंध आहे का याचा तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले नाशिक जिल्ह्यात कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या या गंभीर प्रकारात विवाह इच्छुक तरुणांना गाठून त्यांचे खोटे लग्न लावून लाखो रुपये उकळल्याची फिर्याद पोलिसात दाखल झाली होती आरोपींनी ओळखीचा फायदा घेत सागर संतोष तिरमली वय सत्तावीस वर्ष राहणार गोपालपूर दोंडाईच्या तालुका सिंदखेडा धुळे या पांटपरी व्यावसायिक तरुणाकडून लग्नाआधी दोन लाख व लग्नानंतर दोन लाख पन्नास हजार असे एकूण चार लाख पन्नास हजार रुपये रोख लुबाडून कार्तिकी आहिरे वय पंचवीस वर्ष इगतपुरी नाशिक या मुलीशी सप्तशृंगी गड्याच्या पायथ्याशी एकमेकांच्या गळ्यात हार टाकून लग्न लावून दिले लग्नानंतर दोंडाईच्या इथे सासरी जाताना वराढी रस्त्यात जेवणासाठी थांबले या संधीचा फायदा घेत नवऱ्या मुलीने नवरदेवाचा मोबाईल घेतला आणि बाथरूमला जाऊन येते असे सांगून पसार झाली नवरदेवाच्या वाहनामागे एक चारचाकी व दोन दुचाकीस्वार पाठलाग करत होते त्याच वाहनात बसून नवरी पसार झाल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केलाय त्यानंतर पती व सासरच्या लोकांनी तिला सासरी नांदायला वारंवार बोलावले पण घडले भलतेच त्या नवरी मुलीस न पाठवता संबंधित आरोपी महिला म्हणाले की तुमच्या आता दुसऱ्या मुलीशी लग्न लावून देते पण त्यासाठी एक लाख पन्नास हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी केल्याने आपण गंडवले गेल्याची जाणीव झाल्याने थेट अबोणा पोलिसात फिर्याद दाखल केली तक्रारीची दाखल घेत पोलिसांनी गुन्हेगारांना बेड्या ठोकल्या तर सह आरोपी म्हणून चाळीसगावच्या अनिल पाटील या व्यक्तीस कैद केले कळवण तालुका न्यायालयाने या आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे या प्रकरणी संशयित मालिकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर उपविभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंबादास गायकवाड हे करीत आहेत वृत्तसंकलन महादू मोरे यांच्यासह पवन गरुड